आज आपण इंडियन एक्सप्रेस या न्यूजपेपरमधील एडिटोरियल पेजवर असणाऱ्या Message to Maoists Violence Doesn't Work या आर्टिकलमधील अवघड शब्दांचे अर्थ पाहणार आहोत. सुरुवातीला आपण हे आर्टिकल कशाबद्दल आहे हे जाणून घेऊया. तर आजचे जे आर्टिकल आहे ते माओवादी गट जी हिंसक आंदोलन गेल्या काही वर्षात करत होती ती आता कमजोर होत चाललेली आहे. तर त्या मागची कारणे, सरकार आणि सुरक्षा दलांच्या कारवाईचे लोकशाही, विकास आणि कल्याणकारी योजनांवर झालेले परिणाम यावर हे आर्टिकल आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. Violence, V I O L E N C E, violence म्हणजे हिंसा. Commander, C O double M A N D E R, commander म्हणजे पथक प्रमुख किंवा दलनायक. Company, C O M P A N Y, company हा शब्द या आर्टिकलनुसार माओवादी युनिट किंवा गट या अर्थाने वापरलेला आहे. Maoist, M A O I S T, Maoist म्हणजे माओवादी गटातील सदस्य. Liberation, L I B E R A T I O N, liberation म्हणजे मुक्ती किंवा स्वातंत्र्य. लिबरेशन हा शब्द मुक्तीसेना संदर्भात वापरलेला आहे. Guerrilla army, G U E double R I double L A, guerrilla, A R M Y, army, guerrilla army म्हणजे छापामार लढाई करणारे सैन्य. Encounter, E N C O U N T E R, encounter म्हणजे चकमक किंवा समोरासमोरची लढत. Security forces, S E C U R I T Y, security, F O R C E S, forces, security forces म्हणजे सुरक्षा दल. उदाहरणार्थ C R P F. Several attacks, S E V E R A L, several, A double T A C K S, attacks, several attacks म्हणजे अनेक हल्ले. Security personnel, S E C U R I T Y, security, P E R S O double N E L, personnel, security personnel म्हणजे सुरक्षा कर्मचारी किंवा जवान. Blow, B L O W, blow म्हणजे मोठा धक्का किंवा नुकसान. लेफ्ट विंग एक्स्ट्रीमिझम म्हणजे डाव्या विचारसरणीचा उग्रवाद. Waning, W A N I N G, waning म्हणजे कमी होत जाणे किंवा क्षीण होणे. Through, T H R O U G H, through म्हणजे च्या मार्फत किंवा च्याद्वारे. Kinetic action, K I N E T I C, kinetic, A C T I O N, action, kinetic action म्हणजे थेट सैनिकी कारवाई. Alone, A L O N E, alone म्हणजे एकट्याने किंवा फक्त यामुळेच नव्हे. Logic, L O G I C, logic म्हणजे विचार किंवा तत्व. Anathema, A N A T H E M A, anathema म्हणजे पूर्णपणे नाकारलेले किंवा अमान्य झालेले. Erstwhile, E R S T W H I L E, erstwhile म्हणजे पूर्वीचा किंवा भूतपूर्व. Red corridor, R E D, red, C O double R I D O R, corridor, red corridor म्हणजे नक्षल प्रभावित जंगलपट्टा.
Gravest, G R A V E S T, gravest म्हणजे अतिगंभीर किंवा सर्वात धोकादायक. इंटरनल सेक्युरिटी थ्रेट म्हणजे देशांतर्गत सुरक्षा धोका. Recedes, R E C E D E S, recedes म्हणजे मागे हटणे किंवा कमी होणे. Broader factors, B R O A D E R, broader, F A C T O R S, factors, broader factors म्हणजे व्यापक घटक किंवा मोठी कारणे. Led to, L E D, led, T O to, led to म्हणजे परिणाम झाला किंवा कारणीभूत ठरले. Surrender, S U double R E N D E R, surrender म्हणजे आत्मसमर्पण केले. Polit bureau, P O L I T B U R O, polit bureau म्हणजे पक्षाची सर्वोच्च समिती. Communist party, C O double M U N I S T, communist, P A R T Y, party, communist party म्हणजे साम्यवादी पक्ष. Ideologues, I D E O L O G U E S, ideologues म्हणजे विचारसरणीचे सिद्धांत मांडणारे. Underestimated, U N D E R E S T I M A T E D, underestimated म्हणजे कमी लेखले किंवा दुर्लक्ष केले. Rejected, R E J E C T E D, rejected म्हणजे नाकारले किंवा स्वीकारले नाही. Legal opportunities, L E G A L, legal, O double P O R T U N I T I E S, opportunities, legal opportunities म्हणजे कायदेशीर मार्ग किंवा संधी. Unite, U N I T E, unite म्हणजे एकत्र आणणे. Broad masses, B R O A D, broad, M A double S E S, masses, broad masses म्हणजे मोठ्या प्रमाणातील जनता. Multifaceted, M U L T I F A C E T E D, multifaceted म्हणजे अनेक बाजूंनी सक्षम किंवा बहुआयामी. Decades, D E C A D E S, decades म्हणजे दशके किंवा अनेक वर्ष. Peak, P E A K, peak म्हणजे सर्वोच्च अवस्था किंवा सर्वात तीव्र काळ. Disadvantaged, D I S A D V A N T A G E D, disadvantaged म्हणजे वंचित किंवा दुर्बल गट. Grown, G R O W N, grown म्हणजे वाढ झाली किंवा विस्तारले. Severely affected, S E V E R E L Y, severely, A double F E C T E D, affected, severely affected म्हणजे अतिगंभीरपणे प्रभावित. पार्ट ऑफ the reason म्हणजे यामागचे एक कारण. Economic, E C O N O M I C, economic म्हणजे आर्थिक. टार्गेटेड वेलफेअर स्कीम्स म्हणजे विशिष्ट गटांसाठीच्या कल्याण योजना. राईट्स बेस्ड आर्किटेक्चर म्हणजे हक्कांवर आधारित व्यवस्था. एम जी नरेगा ही एक ग्रामीण रोजगार हमी योजना आहे. Growing capacity, G R O W I N G, growing, C A P A C I T Y, capacity, growing capacity म्हणजे वाढती क्षमता किंवा सामर्थ्य.
लॉ अँड ऑर्डर म्हणजे कायदा सुव्यवस्था यंत्रणा. Forested region, F O R E S T E D forested, R E G I O N region, forested region म्हणजे असा भाग जेथे की जंगलाचा भाग जास्त येतो. Perhaps, P E R H A P S, perhaps म्हणजे कदाचित किंवा बहुतेक. डीपनिंग ऑफ डेमोक्रसी म्हणजे लोकशाहीची अधिक मजबूती. Potential, P O T E N T I A L, potential म्हणजे क्षमता किंवा सामर्थ्य. System, S Y S T E M, system म्हणजे व्यवस्था किंवा प्रणाली. Address, A double D R E double S, address म्हणजे समस्या सोडवणे किंवा लक्ष देणे. Vulnerable, V U L N E R A B L E, vulnerable म्हणजे असुरक्षित किंवा कमजोर. लॉंग टर्म इन्शुरन्स म्हणजे दीर्घकालीन सुरक्षा किंवा संरक्षण. Violent insurgencies, V I O L E N T violent, I N S U R G E N C I E S insurgencies, violent insurgencies म्हणजे हिंसक बंड किंवा उठाव. ॲट the heart म्हणजे मुळात किंवा केंद्रस्थानी. Tragedy, T R A G E D Y, tragedy म्हणजे शोकांतिका किंवा दुःखद कथा. Marginalised, M A R G I N A L I S E D, marginalised म्हणजे समाजाच्या काठावर ढकललेले किंवा वंचित. Disaffected, D I S A double F E C T E D, disaffected म्हणजे नाराज किंवा असमाधानी. Articulated, A R T I C U L A T E D, articulated म्हणजे स्पष्टपणे सांगितले. Sacrifices, S A C R I F I C E S, sacrifices म्हणजे बलिदान. Security operations, S E C U R I T Y security, O P E R A T I O N S operations, security operations म्हणजे सुरक्षा मोहिमा किंवा कारवाया. Rehabilitation policies, R E H A B I L I T A T I O N rehabilitation, P O L I C I E S policies, rehabilitation policies म्हणजे पुनर्वसन धोरणे. Shattered, S H A double T E R E D, shattered म्हणजे उद्ध्वस्त केले किंवा मोडून काढले. Pipe dream, P I P E pipe, D R E A M dream, pipe dream म्हणजे अवास्तव स्वप्न किंवा अशक्य कल्पना. Violent revolution, V I O L E N T violent, R E V O L U T I O N revolution, violent revolution म्हणजे हिंसक क्रांती. Inclusive development, I N C L U S I V E inclusive, D E V E L O P M E N T development, inclusive development म्हणजे सर्वसमावेशक विकास. Tackle, T A C K L E, tackle म्हणजे सामना करणे किंवा हाताळणे. लिटल is left म्हणजे फारसे काही उरले नाही किंवा शिल्लक खूपच कमी. धन्यवाद.